बीजेपीच्या अधिकाऱ्यांना थोडेसे हाताशी धरतात आणि तिथे प्रेशर कमी करतात वॉलचे आणि मग नंतर स्वतःचे टँकर पुरवतात. वर्षानुवर्षापासून त्यांचे टँकरचे धंदे करोडो. आता इथे तुळशी अंगण म्हणून एक सोसायटी, ही समोर कल्प सिटी म्हणून सोसायटी आहे, करोडोंचे बिल लुटले त्यांनी, काहीच काम धंदे नाही. त्यांची मुलं बोलतात आमचे दोनशे कोटीचे प्रोजेक्ट चालू आहेत, पाचशे कोटीचे प्रोजेक्ट चालू आहेत. अरे तुमचे पाचशे कोटीचे प्रोजेक्ट चालू आहेत ना, मग कशाला टँकर चालवताय, कशाला भिकारी धंदे करताय, नगरपालिकेला लुटताय, लोकांच्या आयुष्याबरोबर खेळताय तुम्ही, लोकांना पाण्यापासून वंचित ठेवतात. आपल्या घरी जेव्हा माणूस येतो आपण काय विचारतो पहिले, की पाणी पिता का? आपण त्याला पहिले पाणी पाजतो. आणि हे लोक लोकांना पाण्यापासून वंचित ठेवतायत. किती नालायक वृत्तीचे लोक आहेत हे तुम्ही बघा. हा साहेब, या रामायणामधला हा खरा रावण आहे. इथे जो बसलाय ना तो खरा रावण आहे. आणि रावणात रावण का पराभव झालेला ते आपण आपल्याला सगळ्यांकडनं ऐकतो ना. दोन, एक तर त्याचा अहंकार आणि दुसरा त्याचा भाऊ बिभीषण. तसा हा रावण अहंकाराने माजलेला आहे. पण प्रथमेश, अस्मिताताई आणि अंजलीताई तुम्ही घाबरू नका. तो हरेश आहे ना, तो बिभीषण आहे आणि तो आपल्या सोबत आहे आता. त्या, त्या हरेशनी, त्या बिभीषणाने शपथ खाल्ली आहे, जोपर्यंत या रावणाची लंका मी जाळणार नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि या रावणाची लंका आपण शंभर टक्के जाळल्याशिवाय राहणार नाही. कारण का आपल्याकडे भली मोठी सेना आहे साहेब, युवा सेनेची. आमचा आदित्य भोईर आहे, तेजस आहे, सुदामन्ना आहे, तो जय आहे. त्या जयला साहेब त्रास देतात, ते वरून फोन आणून त्याला पोलिसांकडनं प्रेशर करतायत. साहेब तुम्ही याच्यावरती जरा दखल घ्या, आमच्या कार्यकर्त्यांना प्रेशर करतायत ते वरून फोन. तो जय माझा आमचा कार्यकर्ता आहे शिवसेनेचा, त्याला ते सारखे त्रास देत आहेत,
फोन करत जा.
त्याला नोटीस काढतायत. एवढे घाबरलेले आहेत. त्यांच्या पहिले बोलायचे आमचा तीनचा पॅनल एवढा स्ट्रॉंग आहे, आमच्या समोर कोणी उमेदवारच नाही. आता घ्या, आता झाली ना पुढी, कुठला ना घाम. साहेब या रावणाची लंका आम्ही शंभर टक्के जाळणार. वामन दादा तुम्ही थोडा जोर लावा, आम्ही त्याला आता बरोबर त्याचं काम. वामन दादा वेस्टला जास्त जोर लावते, सध्या ईस्टला लक्ष देत नाहीयेत. त्या दिवशी वामन दादा ईस्टला जोर लावला ना, यांचा सगळा टांगा पलटी घोडा फरार. शंभर टक्के करणार आणि केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. एवढंच सांगतो. आमच्या अस्मिताताई इथे आहेत साहेब, त्यांना पण आश्वासन देण्यात आलं की अस्मिताताई तुम्हालाच तिकीट देणार. त्या पण बिचारा होप्स मध्ये राहिल्या, पण त्यांना वामनदादांनी हिंट दिली, तुला काही तिकीट बिकीट भेटणार नाही, कारण का ते बोलवते इथे एससी समाजाचा कॅन्डिडेट चालणार नाही. पण ओपन कॅटेगरी मधनं पण तुम्हाला एससी समाजाचा कॅन्डिडेट आपण दिलाय. इथे जेवढे जेवढे एससी समाजाचे माझे बांधव असतील, शपथ खा, यांनी आपल्या एससी समाजाला न्याय दिला नाहीये, यांचा बदला घ्यायचा आहे. मतदान पेटीत दाखवायचं आहे. तुमच्या समोर येतील, गोड गोड बोलतील, बोलतील हातपाय जोडतील. आता हातपाय जोडायचं चालू केलं त्यांनी. इतक्या दिवस फुल टाईट मध्ये असायचे, आता आता रडतात बिडतात ना खोटे, आता खोटे रडतात, हातपाय जोडतात, काका मामा दादा, नवीन नवीन पाय पण दाबतात तिकडे जाऊन बदलापूरच्या बंगल्यावरती गावातल्या.
म्हणून तिकीट मिळवलंय, पाय दाबून खोटे रडून तिकीट मिळवलं त्यांनी. पण एस सी समाजाचे जेवढे जेवढे माझे बांधव असतील, वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये जेवढे जेवढे नातेवाईक असतील, एस सी बांधव असतील, सगळ्यांना फोन करा तर सांगा आपल्या ताईवरती त्यांनी अन्याय केलाय, त्यांनी एवढं काम केला, लॉकडाऊन मध्ये पण ती काम करत होती, तरी पण तिला तिकीट दिला नाही, तिला टायमावरती फसवली आहे यांनी. त्यांचा बदला घेतल्याशिवाय आपण राहायचं नाहीये. आणि एवढंच सांगतो की दादा, आता जरासा जोर लावा इकडे, कमी जोर आहे, आमचा जोर आम्ही पूर्ण लावतोय, पण तुम्ही पण थोडा जोर लावा. शंभर टक्के पूर्ण पॅनल आपण शिवसेनेचा इथे परत एकदा भगवा फडकवू, एवढी मी शाश्वती देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.